हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, सकाळची घाई गडबड झालेली आहे सुरू आणि आजच्या सकाळची सुरुवात कडू कडू कारल्याने झाली. हां, कारलं जर कडू असलं तर त्याची भाजी मात्र अतिशय टेस्टी बनवत असते बरं का मी. पण इतक्यात काय होत होतं माहीत आहे का, म्हणजे सकाळी भरपूर घाई असते आणि कारल्याला कसं आधी मीठ लावून ठेवा, दोन तीन तासानंतर मग ते म्हणजे त्यातलं पाणी वगैरे काढा, जेणेकरून कडूपणा निघाला पाहिजे. असं तसं भरपूर जो आहे तामझाम असतो. सो त्यामुळे इतक्यात कारल्याची भाजी ना बनवणं होतच नव्हती. आणि संडेच्या दिवशी मुलांचं चालू असतं, बिट्ट्या कर, हे कर, ते कर. सो मग तेव्हाही म्हणजे कारल्याची भाजी बनवल्यात बनवण्यात येत नव्हती. पण कारल्याचे हेल्थ बेनिफिट लक्षात घेता आठवड्यातनं एकदा तरी आपल्या पोटात कारलं गेलं पाहिजे, असं जे आहे माझं म्हणणं असतं. सो इतक्यातनं मला ती गोष्ट खूप खात होती की आपण केलीच नाही, इतक्यात कारल्याची भाजी केली नाही केली नाही. सो त्यासाठी मी रात्रीच प्रिपेअर करून ठेवलं होतं. रात्रीच कारलं ना मस्त चिरून त्याला मीठ वगैरे लावून ठेवलं होतं, जेणेकरून आत्ता सकाळी जे आहे मी छान निवांतपणे कारल्याची भाजी जी आहे बनवू शकली. मीठ लावून ठेवलं ना आधी छान, तर पूर्ण कडवटपणा निघतो आणि कारल्याची भाजी कडू होत नाही. आणि डायरेक्ट फोडणी न देता आधी तेलात मस्त कारलं परतलं ना तर त्याची चव आणखी जास्त वाढते बरं का. मस्त शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून इथे माझं कारलं बनवून तयार आहे. आणि ना इतक्यात दररोज काय होत आहे, पोहे, उपमा, फोडणीच्या शेवड्या किंवा मग इडली, अप्पे वगैरे हेच दिल्या जात आहे. आणि तेच ते मुलं खरंच इरिटेट होतात. मग आता चालू होतं डोक्यात की वेगळं काय बनवू. सो फ्राईड राईस वगैरे बनवायचा विचार होता चालू. मग म्हटलं चला lemon rice बनवूयात. म्हणजे भरपूर दिवस झाले ट्राय नाही केला. मला ना खरंच वाटतं की काय ते आधी निंबू घालणं काय आणि न नंतर निंबू घालणं काय सारखंच असतं. या विचाराने मी lemon rice बनवतच नव्हती. पण आज खरं सांगते, मस्त फोडणी तयार केली, त्यामध्ये ना एका निंबाचा, मोठ्या निंबाचा रस घातला आणि त्यानंतर त्यामध्ये असा शिजलेला भात वगैरे घातला. तुम्ही ना अर्धवट शिजलेला म्हणजे ऐंशी पर्सेंट शिजलेले तांदूळ घालू शकता, पण आमच्याकडे तसं आवडत नाही, म्हणून मी छान आपला नॉर्मल जसा शिजवते तसे तांदूळ शिजवून बघा हा lemon rice बनवलेला आहे. आणि खरं सांगते चवीला इतका छान बनला होता. म्हणजे मलाच जे होतं ना डाऊट माझ्या मनात की असं आधी फोडणीत घातल्यापेक्षा वरून पिळूनही खाल्लं तर काय असा फरक पडणार आहे, पण खरंच फरक पडतो, टेस्टमध्ये खूप जास्त फरक पडतो. बरं चला, आता माझा मस्त lemon rice आणि डिटॉक्स वॉटर मी एन्जॉय करते.
बाई गो, बघा ना किती धोधो पाऊस चालू झाला. म्हणजे बरोबर आता मुलं पाच ते दहा मिनिटात घरी येतील तसा जो आहे रोज हा पाऊस स्टार्ट होऊन जातो. आरोहीचा प्रॉब्लेम नाही, पण पिहून त्याच्याकडे छत्री असून सुद्धा त्याला बॅग पकडायची का बास्केट पकडायची का छत्री पकडायची, त्याला काही ते जमत नाही, त्यामुळे मस्त भिजत येतो. आणि तसंही भिजायला तर चान्सच हवा असतो. आजही बघाल म्हणजे बस तर इथे दारातच थांबते तशी, पण तरी तिथून बिल्डिंगच्या खाली येईस्तोवरही भिजेल इतका जोरदार जो आहे पाऊस चालू झालेला आहे आता. बरं चला, आता मुलं येणार यावरनं आठवलेलं आहे, आज मला मुलांसाठी गुलाबजाम बनवायचे आहेत, सोबतच पिट्टीही बनवायची आहे आणि आता वेळ झालेला आहे. चला आता पटपट पटपट बनवते, नाहीतर आणखी मुलं आले की आजही बनवलं नाही का मम्मा तू, असं जे आहे त्यांचं रिॲक्शन असणार आहे. आपण पाऊस तुम्हाला दाखवते. इतकं सुंदर वाटतंय ना हा पाऊस आणि ऑल that हे वातावरण की असं वाटतं मस्त कोणीतरी एका हातातनं चहाचा कप द्यायचा आणि एका हातात गरमागरम भजे मला आणून द्यावीत आणि मला म्हणावं बस बाई तू या खिडकीतच बस, मस्त पाऊस एन्जॉय कर. आणि खाऊन पिऊन झालं की मस्त ब्लँकेट घे आणि एक छानपैकी झोप काढ. पण चला, हे एक खरं तर स्वप्न आहे आणि ते इथे तरी शक्य नाही. हां, मी माझ्या घरी म्हणजे माहेरी असते ना तर मात्र ह्या गोष्टी शक्य असत्या. दिल्या असता माझ्या आईने मस्त गरमागरम चहा आणि मस्त जे आहे हातात गरमागरम भजे आणि झोपायलाही दिलं असतं. पण चला, स्वप्नातून जरा बाहेर येऊयात, मुलं यायची वेळ झालेली आहे आणि प्रॉमिस केलं होतं पिहूला पिट्टी आणि आरोहीला गुलाबजाम बनवून द्यायचं. गुलाबजाम बनवायला खरं तर खूप छान एक म्हणजे खूप छान कारण आहे बरं का. आता ते कारण मी तुमच्यासोबत नाही शेअर करत, पण आहे आणि हा दिवस आठवणीत राहावा म्हणून जे आहे आज गुलाबजाम वगैरे जे आहे मी बनवते आहे. आणि पिट्टी बनवायचं कारण तुम्हालाच म्हणजे माहीतच आहे, नेहमीच शेअर करत असते. माझा पिहू ड्रायफ्रूट्स बिलकुलच म्हणजे काय पाहतही नाही डाय ड्रायफ्रूटकडे, खाणं तर लांब लांबची गोष्ट. आणि पण माझंही ठरलेलं असतं काही का असेना कसंही का हो होईना त्याच्या पोटात मला ड्रायफ्रूट ढकलायचे आहेत म्हणजे ढकलायचे आहेत. आणि त्यासाठीच बघा इथे दोन दोनशे ग्रॅम जे आहे मी ड्रायफ्रूट्स आणि दीड एक वाटी साखर घेतली असेल मी, ते सर्व आता मिक्सरमधनं फिरवते. हां, सोबत विलायतीही घातली आणि इथे माझा गुलाबजामचा पाकही बनत आहे आणि पीठही माझं मस्त तुपामध्ये इथे भाजून झालेलं आहे. आइए आपका इंतजार था. अरे मेरा बेटू कहाँ है?
वो आज हमारे साथ नहीं
बघा, फक्त शूज काढले, बॅग टाकले सोफ्यावर आणि मॅडम चालल्या सरळ किचनमध्ये. हँडवॉश करायचं काही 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 नाही, फक्त काय तर स्मेल कशाचं येत आहे ते तिला चेक करायचं होतं. आणि तुम्हाला दिसतोय बघा किचनमध्ये पसारा, म्हणजे आज दिवसभर माझा म्हणजे कामातच गेलेला आहे. पिठाचा डब्बा खाली केला, तो घासला, त्यानंतर दळण केलं भरपूर एक दोन प्रकारचं, सो त्यात वेळ गेला. त्यानंतर गव्हाची टाकी, ज्वारीची टाकी ते पण घासघूस केली. म्हणजे पूर्ण दिवस जे आहे काही ना काही काही ना काही माझी कामं चालूच आहेत. आणि फक्त व्हिडिओ एडिटिंग करण्यापुरती मी हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये बसली असेल तेवढाच वेळ फक्त, बाकी सर्व वेळ जो आहे माझा आज किचनमध्येच गेलेला आहे. आणि आत्ताही पुढेही तो म्हणजे आता माहीत नाही किती वेळपर्यंत मी आणखी किचनमध्ये असणार आहे ते. बघा, गुलाबजामचं बाजूलाच जे आहे पाक बनवायला ठेवलं मी. इकडे माझं पीठ भाजून झालं, सो ते थंड व्हायला ठेवलेलं आहे, कारण साखर ड्रायफ्रूट्स फिरवलेत मी मिक्सरमधनं, पण लगेच काही म्हणजे मिक्स करता येत नाही, कारण पिट्टी गरम आहे आणि मग साखर वगैरे ना कडक होऊ शकते. सो त्यामुळे हे चितळेचं प्रीमिक्स आहे आणि दूध घालून ना मी मस्त भिजवून घेत आहे.
कशाचा स्मेल येत आहे?
कशाचं आहे पेहचान
कशाचा? gulab jamun.
और तू दीदीने सांगितलं का आज?
पिठी.
बघा आज कसे धावत धावत किचनकडे चाललेत. दीदी पण माहिती आहे का अशीच धावत आली किचनमध्ये. वेळ आहे जरा बनायला, पिट्टी पण वेळ आहे जरा बनायला.
पिठी दे.
मी पाच मिनिटात बनवते, तोपर्यंत तुझा पटकन फ्रेश हो, पटकन पटकन
मम्मा, हे बघ, मी हे सर्व खाल्ल्यानंतर खेळायला जाऊ शकतो?
ड्रेस. नाही, पावसात कोण खेळायला जाते?
आ? आता मम्मा, पाऊस नाही चालू.
पाऊस चालू आहे.
एक एक थेंब चालू आहे.
खरंच म्हणजे कधी कधी कळत नाही या मुलांमध्ये एनर्जी इतकी येते कुठून. सकाळी सव्वा सात वाजता घरातनं पडलेले हे मुलं साडेचारला घरी येतात आणि तरी बघा फक्त थोडंफार खाल्लं की झालं ते अगदी तयार बाहेर खेळायला जायला. आणि मला तर असं होऊन जातं ना, बाहेरनं आलं की कधी एकदाची झोपते, बरं झोपायला नाही मिळालं तरी अंग तरी टाकू दे किंवा निवांत बसू तरी द्या, असं माझं असतं. बरं चला, गुलाबजाम मस्त तळून झालेले आहेत आणि तुम्हाला माहीत आहे मुलांना इतकी घाई लागून आहे की कधी एकदाचे गुलाबजाम बनतात आणि कधी आम्हाला खायला मिळतात. त्यामुळे मी काय करत असते की गुलाबजामला ना असं फोर्कच्या मदतीने असे होल पाडत असते. त्यामुळे काय होतं, पाक ना लवकर गुलाबजाम मध्ये सोक होतो आणि गुलाबजाम आतून बाहेरून मस्त रसरशीत होतात आणि म्हणजे लवकर होतात, तसेही होतात, पण त्याला मग दोन तीन तास मुरू द्यावं लागतं. पण अशा पद्धतीनं केलं ना अगदी पंधरा मिनिटात जे आहे गुलाबजाम मस्त फुलतात आणि खाण्यासारखे होतात, अगदी रसरशीत. बघा एक गुलाबजाम इथे मी तुम्हाला ना जरा पिळून दाखवते आहे, आतून बाहेरून इतका छान पाक त्यामध्ये मुरलेला आहे.
म्हणजे आता पंधरा मिनिटात जरी मुलांनी खायला मागितलं की मी त्यांना देऊ शकते. तर ही छोटीशी टीप यासाठीच का तुम्हालाही कधीतरी गडबडीत पंधरा वीस मिनिटात गुलाबजाम तयार करायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. चला, मुलांना जे काही हवं होतं ते सर्व त्यांना बनवून दिलं आणि आता प्लांट्सला काय हवं नको त्याचीही काळजी घ्यावी लागते नाही का. आणि जर ते फ्लॉवरिंग प्लांट असतील तर जरा जास्त काळजी घ्यावी लागते. आता बेडरूमच्या बाल्कनीमध्ये माझे सर्व फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत आणि मला त्यांच्यापासून मस्त मस्त फ्लॉवर हवे असतील तर मलाही त्यांना मस्त मस्त काहीतरी खायला द्यावंच लागेल ना. आणि वेगवेगळ्या प्रकारचे फर्टिलायझर प्लांट्सला द्यायचा मी नेहमी प्रयत्न करत असते. आता कंपोस्ट वगैरे बनवायचं तर बघा त्यासाठी भरपूर वेळ लागतो, पण लिक्विड फर्टिलायझर फार लवकर बनतं आणि प्लांट्स ना ते म्हणजे इझिली आणि लवकर शोषूनही घेऊ शकतात. सो त्यामुळे मी लिक्विड फर्टिलायझर नेहमी बनवत असते. आणि आज मी इथे बनवलेलं होतं केळाच्या सालीचं फर्टिलायझर, banana Peel Fertilizer. काही नाही, फक्त केळ चार पाच केळाच्या साली मी त्या डब्यात टाकल्या होत्या आणि पाणी भरून तीन दिवस ते तसंच ठेवलं. आज तीन दिवसानंतर मी प्लांट्सला दिलेलं आहे आणि चार पाच दिवसानंतर मग ते प्लांट्स मला त्याचा रिझल्ट देईल आणि मस्त मस्त फुलं देईल. आणि माझी ही छोटी मोठी गार्डनिंगची कामं जेव्हा केव्हा मी कामातून ब्रेक घेते तेव्हा करत असते. म्हणजे मला एक छानसा ब्रेकही मिळतो आणि माझं कामही होऊन जातो. चला आता इथे गुलाबजाम तयार आहेत आणि पिट्टीही. मला तर वाटतंय माझा आजचा पूर्ण दिवस किचनमध्येच जाणार आहे खरंच ना. आधी हे बनवते बनवते बनव चालूच आहे, काही ना काही काही ना काही चालूच आहे. बरं आता ना आरूच्या पप्पांचा फोन आला, ऑफिसला आहे तिथनं, भाजी काय करते स्नेहा? हा, हा प्रश्न तर मला आता असा इरिटेट करतो ना की कायच सांगू. म्हणजे विचारणाऱ्याला ना जाऊ द्या, काही करू शकत नाही, तर बोलूनही फायदा नाही. बरं आज मी बनवणार आहे, आता विचार करते काय बनवू, माझ्या डोक्यात चालू होतं, विचार करते पातोळीची भाजी बनवू, पण अरे एक मिनिट, विसरलेच होते. शेव होते घरात. पिहूला इतके शेव आवडतात की कायच सांगू, म्हणजे त्याचे लपून ठेवावे लागतात माहिती आहे का शेव, नाहीतर कोणतेही शेव असू द्यात, भुजिया, साधे शेव, भाजीचे शेव, कोणतेही कितीही तिखट असले ना पटपटपट खाऊन घेतो. आणि मग मी ना शोधत बसते, म्हणून मी त्याला थोडेसे शेव खायला दिले आणि थोडेसे ना असे या डब्यात ठेवून दिले होते. मलाच विसर पडला होता. चला आता शेवांची आठवण झालीच तर आता मस्त जे आहे शेवाची भाजी बनवते मसाल्याची छान. त्याआधी दिवे वगैरे लावते. आणि म्हणजे दोन तीन दिवस झाले ना सायंकाळची लाईटचा जरा प्रॉब्लेम होतो आहे. काल तर इथे विंडोच्या समोरच असे म्हणजे भडका होत होता, माहीत नाही तिथे वायर वगैरे कटली असेल, शॉर्ट सर्किट होत होतं समथिंग. मला तर एकदा असं वाटलं की वीजच पडली की काय, कारण भर पावसात ते सर्व चालू होतं. काल रात्री लाईनने भरपूर त्रास दिला आणि आज पण लाईनने बराच त्रास दिला म्हणून जो आहे व्हिडिओसुद्धा भरपूर लेट आलेला आहे. माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता. बरं चला, बडबड करत नाही, अंधार पडायच्या आधी भाजी तरी करून घेते कमीत कमी, कारण या रूममधला जो लाईट होता ना तोही गेला कालच्या त्या प्रॉब्लेममुळे. सो चला, सुरुवात बघा खरं तर सहालाच केली होती बरं स्वयंपाकाला, म्हणजे चॉपिंग करून ठेवली होती, कणिक मळली होती. कारण सांगते, कारण ना काल जसं मी सांगितलं का शॉर्ट सर्किटमुळे वगैरे माझा ट्यूबलाईट वगैरे गेलेला आहे आणि छान भाजी वगैरे बनवायची होती शेवची. सो मला तुमच्यासोबत शेअरही करायचं होतं म्हणून जे आहे लवकर सुरुवात केली. पण झालं काय की पिहूचा अभ्यास वगैरे घेता घेता आत्ता जवळपास सव्वा सात झालेले आहेत आणि साडेसात पावणे आठपर्यंत टिफिन मला येईल. सो आता पंधरा वीस मिनटात मला पटपटपट जे आहे स्वयंपाक रेडी करायचा आहे आणि मुलंही थकलेले असतात, त्यामुळे आधी त्यांना जेवू घाला घालायचं आणि नंतर जे आहे राहिलेला अभ्यास वगैरे घ्यायचं. असं जे आहे सध्याचं जे आहे माझं रुटीन चाललं आहे. आणि खरं सांगू का, इतक्यात हेक्टिक होतं आहे सर्व काही, मला इतकं हेक्टिक होतं आहे ना, म्हणजे एकतर घरातली कामं, तेही विदाऊट मेड, कोणत्याच कामाला माझ्याकडे मेड नाही आहे आणि घरातही आम्ही पाच मेंबर आहोत. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी असतात, मुलांचा अभ्यास. आरोहीने त्यात काय केलं, आता ऑनलाईन पी डब्ल्यूचे क्लासेस जॉईन केलेले आहेत, त्यामुळे साडेचार वाजतापासनं साडेसात वाजेपर्यंत मोबाईल तिच्याकडेच असतो. म्हणजे ना म्हणजे काय करावं कळत नाही. म्हणजे दिवसभरात इतका कमी वेळ असतो माझ्याकडे, त्यात मला व्हिडिओ बनवायचा, एडिटिंग करायचा आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. साडेचार वाजेपर्यंतचं रुटीन पॅक असतं. त्यानंतर पिहू आरोही आले की त्यांच्या खाण्यापिण्यापासनं, अभ्यासापासनं, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी. आणि त्यातही माहिती आहे का कोणत्याच गोष्टीचा सपोर्ट नाही. आणि ना आणखी एक गोष्ट माझ्यासोबत इतक्यात घडते, कुणाचाही फोन आला, झा आलं का पेमेंट, आलं का पेमेंट, आलं का पेमेंट. म्हणजे असं वाटतं की म्हणजे समोरच्याच्या कामाला तुम्ही ॲप्रिशिएट करत नाही, कोणी कधीच विचारत नाही कसं चाललं आहे गं तुझं काम, काही प्रॉब्लेम येत आहेत का, कशी ॲडजस्ट करते कामं, कशी ॲडजस्ट करते, मुलांचं कसं करते, सासू सासऱ्यांचं कसं करते, काही काही कोणी काहीही नाही. सर्वांना फक्त विचारायचं असतं तुझं पेमेंट चालू झालं का नाही ते. <laughs> खरंच म्हणजे माणसाला किंमत नाही, माणसाचं काम कोणी पाहत नाही, चांगलं करतंय नाही करत आहे, ॲप्रिशिएट करणं नाही किंवा काही ॲडवाईस नाही का तू असं करू शकते का तसं करू शकतं, नाही. लोकांना म्हणजे हवा असतो तो पैसा, पैशाला किंमत आहे, माणसाला नाही, माणसाच्या कामाला नाही. आणि ह्या गोष्टीनं मला खूप बॉदर करतायत इतक्यात, खरंच खूप जास्त बॉदर करतायत. कधी कधी तर असं वाटतं की सर्व काही सोडून देऊ की काय, कारण ना आपण म्हणतो की स्वतःच्या बळावर मला करायचं आहे, पण तरी काही गोष्टींमध्ये काही लोकांचा, जवळच्या लोकांचा सपोर्ट हवा असतो, नाही काही तर इमोशनलीसुद्धा हवा असतो, किंवा एक आहे मी, कर तुला जे करायचं ते कर, होऊ दे कितीही वेळ, लागू दे किती वेळ, पण माझ्या नशिबात तोही नाही. पण जाऊ द्या, करायचं तर आहेच आणि काहीही करून करायचंच मला, त्यासाठी तुमची साथ हवी आहे. चला बाय.